एक विश्वातला घटक म्हणावा लागेल व्यापार क्षेत्र. एखाद्या क्षेत्रामध्ये नाविन्य कमवणारी व्यक्ती त्या परिसरातला एक घटक बनत असते. सर्वांच्या तनामनातलं, अंतकरणातलं, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचं, प्रेमाचं व्यक्तिमत्व आदरणीय सुनील काशीरामजी झंवर शेठ यांचा आज महाप्रसाद आहे. आजचं यजमानपद त्यांच्याकडे आहे, म्हणून या झंवर शेठला धन्यवाद. एका महान संतांच्या पुण्यतिथीच ना माऊली महाराज, हो, सद्गुरू रामचंद्र महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त चालत असलेला सप्ताह. किती मोठी महात्म्य आजची. मुख्य समाधी सावंगीला. मी महाशिवरात्रीमध्ये बऱ्याच वेळेस त्यावेळेला गेलो मी तिथे. तिथे आजही अशी प्रचिती आहे, त्या दुधनेच्या पात्रात त्या समाधीच्या आजूबाजूला जर काही अशी दरड कोसळली तर एखादा एक असा गोल धोंडा सापडतो आणि ते धोंडा फुटल्याच्या नंतर त्याच्यात पुरण सापडतंय. हनुमान शेठ आज सुद्धा आज सुद्धा आज सुद्धा काय ताकद असते या लोकांची. माजलगाव पशी गोदावरीच्या काठावर गौतम ऋषीचं अधिष्ठान आहे. आजही भाऊ तिथं साळी सापडतात. साळी जे देवाला मानित नाहीत का त्याची रुमण्यान बसायची जागा हाणायला पाहिजे. त्या साळी तुझ्या बापान टाकल्यात म्हणायचं तिथं. हा, हे धोंडे कोणी तुझ्या आज्यान टाकले का तिथं? इतकी नालायक माणसं ह्या कोरोनानं सगळ्याला दळलंय तरी माणसं देवाला मानिनच. देवशक्ती का नाही? आमचा एक मित्र म्हणला देवच नाही, त्याला नोकरी लागली होती. मी त्याच्यासारखी ही शिकावताल जुपीन, पण ते नोकरीचं भूषण लय होतं त्याला. काय देव देव करता म्हणे. मी त्याला याला उनकेश्वरला नेलं, माहूरचं दर्शन घेतलं आई जगदंबेचं, आणि उनकेश्वरला गेलो, शरभंग ऋषीचा आश्रम आहे. सकाळी सकाळी पोचलो तर आंघोळ करायची. ते म्हणलं आपण टप मध्येच आंघोळ करतो, कुठे करत ते टप असतो ना, बाट टप का काय आपल्याला काय माहित नाही. मोठ्याल्याच्या घरी गेल्यावर बघितलं, बसून आंघोळ करायचं, उभ्यानं आंघोळ करायचं, झोपून आंघोळ करायचं, पालथा आंघोळ करायचं, नाही पाहिलं अजून कोणाची तर हे असं सगळं. एक जणाची तर त्या टप मध्ये मला झोपीला हात आले दोन तीन प्लॅस्टिकचे, त्यानंच मला चोळलं. हो, मी म्हणलं एखादा हात गळा दाबून म्हणजे बरं आहे. हो, ते पैसा जास्त आले असतं लोकांकडे, आपल्याला काय. मी म्हणलं टप मध्येच मारायचा पाराय, पण ते म्हणलं तस काय दाबीत गिबीत काय नाही. मी म्हणलं हो ना रे वा, कुठेही दाबायची हात इकडे आणि जाचून मरून माणूस असं आंघोळी. ते म्हणला मी इथं आंघोळ करीत नाही, मला गरम पाणी लागतं. मी ढकलून दिलं, पाणी गरम होतं. दहा हजार वर्षापूर्वी पाणी गरम झाले.
ते क्रता त्रेतायुगात अग्निबाण मारला प्रभू रामचंद्राने, अजून ते पाणी गार झालं नाही शिंदे मामा. त्याला म्हणलं कोणत्या मेहुणीनं गॅस लावला होता तिथं? हा, जरा गळ्या भोवतालचं नातं असतं ना ते, काय ते मेहुणीनं तिथं काय गिजर लावलं होतं का? त्याच्या बाजूला हजारो फुटाचे बोर घेतले, त्याच्यातून गरम येत नाही आणि याच्यातलं गार होत नाही. कशाची शक्ती? देव नावाची शक्ती, संतांची शक्ती. अशा महान योगी राजाच्या पुण्यतिथीनिमित्त चालत असलेला हा सप्ताह, आणि या सप्ताहात जवळ शेटनी आज प्रसादाची पंगत घेतली, यजमानपद घेतले. साधूच्या पुण्यतिथीनिमित्त केलेला प्रसाद हा महाप्रसाद असतो. म्हणून या जवळ परिवाराला कोटी कोटी धन्यवाद. maharashtra तलं ख्यातनाम मृदंग क्षेत्रातलं वैभव आदरणीय काजळे भाऊ, छोटे महाराज, सर्वांना प्रणाम. गायन क्षेत्रातले टोकाची दिग्गज रत्न आदरणीय उद्धव महाराज असतील, आदरणीय पंढरीनाथ महाराज असतील, आदरणीय माऊली महाराज असतील, आदरणीय अनिल महाराज असतील, ही सगळी मंडळी मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. सगळ्याचे नावच पाठ नाहीत, नाव घेतले अशी काही खरं आहे का नाही? लय नाव घ्यायची हौस असेल तर सक्रातीच्या दिवशी ज्याची त्याची बायको घेईलच. म्याच घ्यावा असा काय मानेवर, मी नाव घेईन पण भाकर देईन का? बायको नाव बी घेतीन, जेवायला देतील. मी नुसतं नावच घेईन, जेवायला कुठून देऊ? त्याच्यामुळं तिलाच भारीची साडी आणि जा, चांगलं नाव घेत जाईल. विठाला विठाला. प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग जनाबाईंचा आहे. मी तुम्हाला आधी बोलून गेलो, आई ज्ञानी वडील ज्ञानी, नुसते ज्ञानी नसून जिवंत आहेत लखन. तरी पण आई वडिलाला सोडून यशोदेकडे का गेला याचा पुरावा एक तुमच्या पुढे मांडतो. वेळेस सोडू आपण, पुढे नाही जायचं आहे का नाही? आपण आपल्या वेळेस सोडलं पाहिजे. सातव्या अवतारामध्ये क्रतायुगामध्ये त्रेतायुगामध्ये एका विद्वान माणसाचा मुलगा मरण पावला. वय वर्ष अकरा. अकरा वर्षाचा मुलगा एका विद्वान माणसाचा मरण पावला. या पृथ्वी तलावर दोन नगऱ्या अशा होत्या, त्या नगरीमध्ये केस पिकल्याशिवाय माणसं मरत नव्हते. मला तो पुरावा सापडलाच, पण याच्या अगोदर मला पुरावा एका महात्म्याकडनं सापडला, वैकुंठवासी माधव महाराज मगर सूरज खेडकर.
दोन अशा नगऱ्या आहेत त्याच्यामध्ये केस पिकल्याशिवाय माणसं मरत नव्हते. विठाला विठ्ठल. एक नगरी रुक्मांगद राजाची, ज्या राजामुळे एकादशीचं व्रत या पवित्र देशामध्ये प्रसिद्ध झालं. एकादशीचं व्रत प्रसिद्ध करणारा एकच व्यक्ती, त्या राजाचं नाव आहे रुक्मांगद नावाचा राजा. त्या राजाचा मुलगा आहे धर्मांगद, धर्मांगदाचा मुलगा आहे मुक्तांगद. रुक्मांगदो धर्मांगदो मुक्तांगदो भया हरिदिनी पुण्य प्रसंगो यज्जायतेन जगत्रयो. एकादशी तिथून सुरू झाली. एकादशीचं व्रत तिथून सुरू झालं. आई बापा विन जन्मेल नार, ती तुझा करील संहार. ऐक मृदू मान्या निर्धार, तुझा मी सांगत सू. मृदुमान्य नावाचा दैत्य, या मृदुमान्य नावाच्या दैत्याला आवळीच्या वृक्षातून दीर्घ श्वासातून एक स्त्री जन्माला आली, तिचं नाव हरिदिनी म्हणजे एकादशी. आणि हिची प्रसिद्धी भाऊ, हिचा प्रचार समाजापर्यंत एकादशी काय हा दाखवणारा रुक्मांगद नावाचा राजा, याच्या नगरीला असं वरदान मिळालं. या रुक्मांगदाच्या नगरीत केस पिकल्याशिवाय माणूस मरत नव्हता. एक आणि दुसरा राजा सूर्यवंशात जन्माला आला, अज राजाचा रघुयाम वंश भयेषु अज राजाम व्यवस्थितानाम दशरथ भयजायानाम रघुवंशानाम स्तते वच. रघुवंश हा सत्यवादी वंश होता. पंढरी बुवा याच्या जीव गेला तरी हरकत नाही, पण वचन मोडीत नव्हते. प्राण जाय परी रघुकुल रीत
सदा चली आई, रघुकुल रीत सदा चली आई, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए वचन
जाए.
प्राण न जाए वचन न जाए. ओ राम सिया
वा, रेठण घालून दिलं भाऊ, आऊत हाणता आलं पाहिजे नाही का? रेठण घालून दिलं नाही. पूर्वीच्या काळात अधिकारी माणसाला गाराणं सांगत होते. त्या परिसरातला कोणी अधिकारी असेल, भगवान यशोदेकडे का याचा पुरावा सांगतोय. का वैकुंठीचा हरिमताना यशोदेच्या घरी? महर्षी वशिष्ठांच्या कोर्टात केस टाकली. महर्षी वशिष्ठांनी न्याय चुकीचा दिला. मी सांगत नाही, असं पुराण सांगतोय. मी सांगितलेलं कोणीच ऐकणार नाही. तुम्ही कसं ऐकता? आमच्या पोराची आई ऐकणार नाही, तुम्ही कसं ऐकता? महर्षी वशिष्ठ म्हणजे सामान्य व्यक्ती नाही, फार मोठी अधिकारी व्यक्ती. कोण? पंढरपुरातल्या मालकाचे सातव्या अवतारातले ते गुरुवर्य होते. भगवान प्रभू रामचंद्राचे गुरुवर्य आहेत ते. हो. आपल्या या पवित्र देशात परंपरा चालत आली, राजा आणि महाराज. क्रता त्रेतायुगामध्ये रामराजे होते, महर्षी वशिष्ठ महाराज होते. द्वापार युगामध्ये कृष्ण राजे होते, सांदीपनी महाराज होते. कलियुगामध्ये छत्रपती राजे होते, तुकोबाराय महाराज होते. ही परंपरा चालत आली. राजसत्ता आणि धर्मसत्ता एकत्रित आहे आपल्याकडे. आता काही काही लोक म्हणतात, साहेब कीर्तन ऐकत आहेत, काऊन नाही ऐकायचा? पाकिस्तानी का देऊ? आणि तो जर कीर्तन ऐकत नसेल तर मग राजा कस काय? आईवर लेकरानं जितकं प्रेम करावं इतकं प्रजेवर प्रेम करणारा राजा तुकोबारायचे कीर्तन ऐकत होते. आता ढवळे कपडे घातलेले कीर्तन ऐकत आहेत चौधरी साहेब. काय नावाची गोष्ट आहे? ऐकावंच लागल. कीर्तन ऐकतात म्हणूनच तुम्ही माणसं आहेत. आणि ज्याला कीर्तन ऐका वाटत नाही, महज म्हणून नाही, कीर्तन ऐका वाटत नाही ते माणसाच्या यादीत कसं येईल? तो पशुच्या यादीत असेल, भागवत असेल, रामकथा असेल, भागवत कथा असेल, अधिकारी व्यक्तीचं प्रवचन असेल, चांगल्या व्यक्तीचं कीर्तन असेल, ते ऐकावंच लागेल.
भगवान प्रभू रामचंद्रांना वशिष्ठांनी सांगितलं, रामचंद्र, आपल्या नगरीमध्ये तरुण माणूस मरत नाही, पण एक पाप झालंय, कोणीतरी शूद्राचा व्यक्ती तपश्चर्या करतोय, म्हणजे शूद्राचा माणूस भजन करतो म्हणून अयोध्येत पाप वाढलं, याच्याकरता अकरा वर्षाचं पोरग मरण पावलं. वशिष्ठांनी साफ चुकीचा निकाल दिला असं पुराण सांगते. का? कारण आपल्या कायद्यामध्ये तरतूद आहे, कुठलीही गोष्ट करायची असेल तर त्याचा पंचनामा असतो. पंचनामा केलाच नाही. हे पोरग अयोध्येत मृत्यू पावलंच नव्हतं, हे त्याच्या मामाच्या घरी मातुल गेह यज्जायते देहावसान सकल स्थितो बाल्या वयतति तारुण्याय कौमारो भय जायते दक्षिणाधिपती यमाग्रो भयव्याप्त सुधा कालंतो. दक्षिणाधिपती म्हणजे यम, मामातून कुल म्हणजे मामाच्या गावी ते पोरग मृत्यू पावलं, रातोरात अयोध्येत आणलं, शहानिशा केली नाही कुठं मेलं आणि निकाल देऊन टाकला. कोणीतरी शूद्र तपश्चर्या करते. प्रभू रामचंद्रांनी वशिष्ठांचा निकाल ग्राह्य धरला, भातुड पाठीला अडकिलं, बाण खांद्याला अडकिला, अयोध्येच्या बाहेर आले आणि मंत्रशक्तीनं अरुण असा बाण सोडला आणि एका बाईचं पोरग तप करीत होतं, त्याचं डोकं उडीलं. ती बाई भिल्ल होती, ती समाजानं किरात होती, समाजानं भिल्ल होती, रानावनात कंदमुळं खाणारी, शिकार करणारी बाई होती आणि तिचं ते पोरग होत. मला तर असं वाटतंय मृदुंग वाजवणाऱ्याचं पोरग मृदुंग वाजित असेल, काय नवल आहे भाऊ, समजा नवल, पण एवढं काय विशेष नाही. बाळू महाराजाचं पोरग कीर्तन करीत असेल, काय नवल आहे, घरचं सलाईन त्याला. डॉक्टरचं पोरग डॉक्टर होत असेल, काय नवल आहे, काय नवल नाही. शिक्षकाचं पोरग शिक्षक होत असेल, काय नवल आहे. गायकाचं पोरग गायन करीत असेल, काय नवल आहे. दारू पिणाराचं पोरग महाराज व्हावा, त्याची पाठ थापटायला पाहिजे. पण झालंय कसं माहितीये का, आपल्याकडे इतक्या गोष्टी चांगल्या आहेत, पण नऊ गोष्टी इचकलेल्या आपल्या देशातल्या. मी लायकी नाही माझी काढायची, पण तरी काढतो.
काही गोष्टी विचकाल्या पुराणापासून. सातव्या अवतारात सर्वात मोठा पर्वत कोणी उचलला? लक्ष्मणाला जिवंत करण्यासाठी वल्ली आणायला कोण गेलत? मारुती. हे मला सांगायचं तुम्हाला, ठीक आहे, मारुती. आणि आठव्या अवतारात नुसती कणगुळी पर्वताला कोण लावली? कृष्णानं. सगळ्यात मोठा पर्वत कोणी उचलला? मारुतीनं. गिरीधर नाव कोणाला? कृष्णाला. बरोबर आहे ना? झाडे लावा, पाणी अडवा आणि पाणी जिरवा, असा सरकारचा मूल मंत्र आहे. ठीक आहे. झाड लावायला खड्डा कोण खातीत? एकूण एकाची शपथ आहे तुम्हाला, इमानदारीनं सांगा. कोणी सामान्य माणूस खोरं टोपलं घेऊन खड्डा खांदीत आणि झाड कोणाच्या हाताने येते? पुढाऱ्याच्या. आणि फोटो कोणाचा काढीत? हो त्याचाच ना. हो, खड्डा खाणाऱ्याचा, पाणी टाकणाऱ्याचा. हे हे आपल्या देशाचं वळण बोल. आतापर्यंत खड्डा खाणाऱ्याचा फोटो काढा का कोणी? एखाद्या वेळेस इशीच बाऱ्या खड्डा तेच, झाड तेच, फक्त फोटो काढणार बदलते. ही प्रणाली, ही प्रणाली. नालायक माणसाचा मुलगा जर सात्विक होत असेल, परंपरा विरहित एखादा परंपरेत जन्माला असेल, काय नवलाची गोष्ट आहे, त्याला मागून परंपरा आली म्हणून तो मोठा झालाय. प्रभू रामचंद्राने महर्षी वशिष्ठांचं वाक्य ग्राह्य धरलं आणि लाहुर चित्र सशीर अंडुक्र धरणाऱ्याचं पोरग मारलं. बाईला अशुभ संकेत झाले. अशुभ संकेत आपल्याकडे जास्त मानत नाही, पण संप्रदायात काही मानतात, पण पण जे मानित नाही तीच माणसं जास्त मानते. एक जणाला मांजर आडवी गेली आणि वापस आला. म्हणलं काऊन वापस आला? काय नाही म्हणला, मांजर आडवी गेली, बोरीत काय आपल्याला बाजार भेटत नाही. म्हणलं तू वीस हजार रुपये खिशात घालून जाय बरं, शंभर बी मांजर आडव्या जाऊ दे, तुला बाजार भेटत. तू पहिल्या दुकानदाराचे पैसेच देईन तर तुला काय देव बी आडवा गेला तर कशी बाजार भेटल? माणसं नालायकच ना. आमची इथली एक चंफी नावाची मांजर रडू लागली, तिचं नाव चंफी होत. नाव तुला आता ती जिनं पाळली तिनं नाव त्याचं स्वातंत्र्य आहे ते चंफी. मला अशी आडवी गेली तर मी म्हणलं चंफी काऊन रडायली? काय नाही म्हणली, तुमचा शेजारी आडवा चाललाय, तीन दिवस झालं तेव्हापासून मला उंदीर भेटलं.
म्हणजे मांजराला काही माणसं आडवे गेल्यावर तिला उंदीर भेटत नाही, इतकी माणसं हलकट आहेत आणि ते मांजराला नाव ठेवते. किती नालायकपणाचं टोक आहे का नाही? काय जनावराचा संबंध आहे आपल्या याच्यामध्ये? असो, त्या बाईने मुलाचं प्रेत बांधलं पांढऱ्या कपड्यामध्ये आणि प्रभू रामचंद्राच्या दारात आणलं. बाई हुशार होती. बाईला रामचंद्रांनी, भगवान प्रभू रामचंद्रांनी मुलगा मारलाय हे कशाहून कळालं? त्याच्या बाजूला रामनामांचा मुद्रांकित असा बाण सापडला. पाठीला खोसून आणला बाण, ते प्रेत टेकलं. भगवान प्रभू रामचंद्राचे राजा दशरथापासून चालत असलेले पूर्ववत प्रधान सुमंत, सुमंताने विचारलं कोण? मी किरात बाई आहे, रानात जंगलात राहणारी एक स्त्री आहे. बाई याच्यात काय? माझ्या पोटच्या मुलाचं प्रेत आहे. सुमंतान सांगितलं, बाई तुम्हाला ज्ञान आहे? हो आहे. मेलेली माणसं मशानभूमीत जातात हे तुम्हाला माहित आहे? होय ते माहित आहे. मग हा राजवाडा आहे, राजवाड्याच्या दारात प्रेत आणीत असतात का हे माहित आहे का? ते पण माहित आहे. मग का आणलं इथं? त्याचं कारण आहे. काय कारण आहे? आता मोठ्या राजाचा प्रधान म्हणल्या ते हिशोबात बोलत असेल का? बाईनं सांगितलं, मोठ्या माणसाच्या सोबत राहिल्यामुळे मोठ्या माणसाच्या वजनावर गरीबाला गचांड्या देत जाऊ नका. वाक्य नीट आहे का? मोठ्या माणसाच्या सोबत राहणाऱ्यांनी गरीबाला गचंड्या दिल्या नाही पाहिजे. मोठा पलड्याव, मोठा पलड्याव, मग याला लोक नदीला हानीत असते. म्हणून कोणाच्या जीवावर कोणी कोणाला गचंड्या द्यायच्या नाही. बाईने एकच सांगितलं, भगवान प्रभू रामचंद्र जगाचा मालक आहे, तू प्रधान आहेस, तो जगाच्या मालकाचा प्रधान आहे, मला दटितो. हे बाई, दटवण्याचा काही प्रश्न नाही. तू मेलेल्या माणसाचं इथं प्रेत आणलं का? पाठीचा बाण काढा. सुमंत, बाण कोणाचा आहे? प्रभू रामचंद्राचा आहे. त्या प्रभू रामचंद्राने माझा मुलगा मारलाय, मी अंत्यविधी मशानभूमीत नेऊन करेन, पण शंका एक आहे, माझा मुलगा रामचंद्रांनी का मारला? वैकुंठीचा हरिताना यशोदेच्या घरी आहे.
कर्म कोणाच्याच बापाला चुकत नाही, म्हणून माणसानं नीट वागलं पाहिजे. कर्मे श्रीराम वनवासा गेला. हो, देवाला सुद्धा कर्म फेडावं लागलं. तुम्ही आम्ही कोण्या बेश्रमाची पाल आहे. योग आला, सुमंत आतमध्ये गेले. भगवान प्रभू रामचंद्राला सांगितलं, जगदानंद कंद जगतपते, भगवान मुजरा तुम्हाला. सुमंताच्या सगळ्या अंगाला घाम आलेला होता. प्रभू रामचंद्राने विचारलं, प्रधानजी स्वेदा काया वरुता. काया म्हणजे शरीर, स्वेद म्हणजे घाम, वरुता म्हणजे अंगाला. तुमच्या अंगाला घाम कसा आला? प्रभू प्रसंग जरा वाईट आहे. काय चार वाजलेले, उजळायच्या अगोदर मिटवायला पाहिजे. गावात जगात चर्चा व्हायच्या अगोदर देऊन घेऊन काहीतरी मिटवू. काय झालं? तुम्ही एका किराताचं पोरग मारलंय, एका भिल्लाचं पोरग मारलंय. अरे काय झालं मारलं? महर्षी वशिष्ठानं सांगितलं कोणीतरी शूद्र तप करतय म्हणून आपल्या अयोध्येत मृत्यू पावलाय मुलगा. तो मुलगा अयोध्येत मृत्यू पावला नाही मालक, तो त्याच्या मामाच्या गावी मृत्यू पावला होता. अयोध्येत तरुण माणूस न्यायची यमाची काय मायवेली. तुम्ही शहानिशा केली नाही प्रभू. ती बाई न्याय विचारण्यासाठी आली, माझा मुलगा का मारला म्हणून. ठीक आहे, विश्व ज्याच्या ताब्यात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात. बाहेर आले आणि दोन्ही हात छातीवर ठेवले. नम्रतेचं लक्षण आहे. हात वरी करणे नम्रतेचं लक्षण, मान खाली घालणे नम्रतेचं लक्षण, छातीवर हात ठेवणे नम्रतेचं लक्षण, वाणीनं सहा शब्द बोलणे नम्रतेचं लक्षण. युद्धामध्ये जर आपल्या हातातलं शस्त्र संपलं असेल तर ज्याच्या हातातलं शस्त्र संपले त्याला वाचायचं असेल तर त्याला हात वरी करायचा, त्याला पुढचा व्यक्ती मारित नाही. हे नम्रतेचं लक्षण आहे. शास्त्र आहे त्याच्या पाठीमाग. पाया पडणं नम्रतेचं लक्षण आहे. पण भगवान प्रभू रामचंद्रानं विचार केला, विश्व आपल्या ताब्यात आहे, आपण पाया तरी कसं पडावं? मग दोन्ही हात छातीवर ठेवले. प्राण्याला सुद्धा नम्रतेचं लक्षण आहे बरं. एक कुत्र जर दुसऱ्या गल्लीत गेलं, वाक्य कळालं माझं? एक कुत्र जर दुसऱ्या गल्लीत गेलं आणि त्या गल्लीतलं कुत्र जर असं टब्याची टब्या असेल, ते याला असं बोचकारीत असेल, ते यानं लगेच कष्टा घालायचा. कष्टा कळतो ना तुम्हाला? दोन्ही पायाच्या मधात शेपटी, दोन्ही पायाच्या मधात शेपटी घातली की त्या कुत्र्याला वाटतं हे आपल्याला भेलं. दोन दोन पायाच्या कुत्र्याला अजूनही कळलं कोण कोणाला भेलंय. मी कुत्र्यांना म्हणालो, तुम्हाला नाही. तुम्हाला कसं म्हणू बरं आहे का नाही? तुम्हाला नाही, तुम्हाला नाही.
नम्रतेचे लक्षण येते. छातीवर हात ठेवले, मान खाली घातली. माय, वशिष्ठाच्या म्हणण्यानुसार माझा न्याय चुकला आणि मी तुझा मुलगा मारला. ठीक आहे देवा, मला क्षमा कर. त्या किराताच्या त्या भिल्ल स्त्रीनं सांगितलं, देवा माझ्या मनात काही जरी राग आला तर मी तुझं काय करू शकते? तू देव आहेस, मी सामान्य व्यक्ती आहे ना, आमचं सगळं तुझ्या कृपेने चालतंय, आमच्या ज्यानं तुझं काय वाईट होणार आहे? महाराज सांगायचे, बोकड्याचे शिंग किती जरी मोठे झाले तर शिंगाला मारित असतो का? बळेविना शक्ती बोलू नये. आमची काय ताकद आहे देवा तुमची पुढे बोलायला? पण एकच दुःख वाटलं देवा, विश्वाचा तू बाप आहेस, विश्वाची तू आई आहेस. प्रभूजी लेकरे सारी, या विश्वातले सगळे जीव तुझे लेकर आहेत ना रे देवा, हे सगळे तुझे लेकर आहेत. मग माझाही मुलगा आहे विश्वातला अंश, तुझा पुत्र आहे, का मारलंस त्याला? देवा, माझ्या मुलानं कोण्या एखाद्या स्त्रीकडे वाईट दृष्टीनं पाहिलं नाही, माझ्या मुलानं एखाद्या स्त्रीला एखादा शब्द वापरला नाही, एखाद्याच्या घरातली वस्तू उचलली नाही, एखाद्या कंसुल्यात मारली नाही, एखाद्याला गचंडी दिली नाही, कोणाच्या घरची चोरी केली नाही, फक्त तुझं भजन केलंय. आणि तुझं भजन करणाऱ्याला जर तू मारित असशील तर मग तू देव कसला, तू करुणेचा सागर कसला, तू वात्सल्याचा सागर कसा? भगवंतानं मान घातली आणि क्षमा कर म्हणले. येते देवा. चार माणसाच्या साह्याने मुलाचं प्रेताचं गाठोडं उचललं, पण गाठोडं उचलल्याच्या नंतर मशान भूमीकडे मुलगा जात असताना त्या आईचं अंतकरण रडलं, तोंड बंद झालं, डोळ्यातून पाणी येत होत आणि हृदय कमळातून एक ध्वनी निघला, देवा म्हातारपणातली आंधळ्याची काठी होती रे माझी. हे देवा, उतार वयात मी त्याच्या आशेवर जगणार होते रे. लहान लेकराला जशी त्याचे आई वडील सांभाळतात, म्हातार झाल्याच्या नंतर त्याची लेकरं त्याला सांभाळीत असतात रे देवा. या म्हातारपणात कोण सांभाळील मला? माझी आंधळ्याची काठी मोडीस रे देवा, का केलंस रे असं देवा? रडत रडत मशान भूमीपर्यंत पोचली.
आणि अंतकरणातून एक ध्वनी निघला, देवा तुला शाप द्यायची ताकद माझ्यात नाही, विश्वाच्या मालका तुला शाप द्यायची ताकद माझ्यात नाही, पण जसं दुःख मला झालंय असंच दुःख तुझ्या आई वडिलाला एके दिवशी होईल. आठव्या अवतारात जगदानंद कंद जगतपती भगवान विष्णू परमात्मा कृष्ण या रूपात देवकीच्या पोटी जन्म घेतला. सहा मेवण्यांनी आधीच मारली होती. जन्माला आल्याबरोबर आठ वर्षाची मूर्ती प्रकट झाली आणि आई बाबाला सांगितलं मला.